नमस्कार. महत्त्वाचा अपडेट आहे, ज्यांना पण MP मध्ये BMSचा प्लॅन होता ज्यांचा, की महाराष्ट्राचं काउन्सिलिंग करायचं आणि सोबत सोबत मग MP मध्ये सुद्धा काउन्सिलिंग चालू द्यायचं. ज्या साईडला सीट मिळेल लवकर तर ती जॉईन करायची आणि जोपर्यंत आपण काउन्सिलिंगमध्ये राहू शकतो तोपर्यंत राहायचं. तर त्यांच्यासाठी महत्त्वाचा अपडेट आहे, कारण आता MPनं आपलं जे शेड्यूल्ड आहे तर ते पब्लिश केलेलं आहे. जवळपास समजा एक 9 सप्टेंबरपासून त्यांचे पहिल्या राऊंडचे रजिस्ट्रेशन सुरू होत आहेत. मग या दरम्यान आपल्याला काही महत्त्वाची कामं करावं लागतात की आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागतं, त्यासाठी स्लॉट बुक करावा लागतो. मग ते बुऱ्हाणपूरला करणं असेल, इंदोरला असेल, भोपाळला असेल किंवा जबलपूरला असेल, तर ते स्लॉट बुकिंग करून त्या वेळेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला हजर राहावं लागतं. तर त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स जे तर ते आपल्या अगोदर तयार असले पाहिजे. तर त्यामुळंच हा एक महत्त्वाचा व्हिडिओ. जर समजा तुमचं काही MPचं BMSचा प्लॅन असेल तर आता ती वेळ आलेली आहे. महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन तुम्ही केलेलं आहे, महाराष्ट्राच्या चॉईस फिलिंग सुद्धा तुम्ही करताय, पण सोबत MPला जर समजा तुमचं प्लॅनिंग असेल तर आता सध्या थोडं तुम्ही अलर्ट व्हा. कारण काय, MPच्या पहिल्या राऊंडचा जो कट ऑफ आहे तर तो बऱ्यापैकी खाली असतो. नंतर काय होतं की महाराष्ट्राचा राऊंड लागला की महाराष्ट्रामध्ये ज्यांना सीट मिळत नाही तर ते मुलं सुद्धा MP साठी काउन्सिलिंगचा प्रयत्न करतात आणि MP स्टेटमध्ये सेकंड राऊंडला सुद्धा रजिस्ट्रेशन होतात. तर सेकंड राऊंडचे होणारे रजिस्ट्रेशन हे महाराष्ट्रातील जे मुलं BMS साठी महाराष्ट्रामध्ये ज्यांना सीट मिळालेली नसते तर ते मुलं त्या साईडला जातात आणि नंतर मग कट ऑफ वाढतो. तर MP मध्ये दरवर्षी असं होतं. थोडक्यात तुमचा स्कोअर कमी असेल, MPला मॅनेजमेंट कोटा नाही, तर त्यामुळे MPचा रूल लक्षात घ्या, मॅनेजमेंटची ॲडमिशन MP मध्ये होऊ शकणार नाही. राऊंडमधून सुरुवातीला प्रयत्न करा आणि जर राऊंडमधून ॲडमिशन नाही झाली तर MPचा जो शेवटचा राऊंड आहे तर तो कॉलेज लेवलला होत असतो की ज्याला CLC round म्हणतात ते लोक. तर त्या राऊंडमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळते, क्वालिफाय मार्क्सवर पण मिळते. तर त्यामुळं गरजेचं आहे की रजिस्ट्रेशन होणं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणं. कारण जर समजा महाराष्ट्राचे सर 4 राऊंड बघतो आणि नंतर मग MPच्या शेवटच्या राऊंडला जातो, तर त्या शेवटच्या राऊंडला जाण्यासाठी सुद्धा आपले डॉक्युमेंट आतापासून व्हेरीफाय होणं गरजेचे आहे. तर त्यामुळे थोडक्यात आपल्याला काय करावं लागणार आहे, तर MPच्या काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यावा लागेल. जर समजा तुम्हाला MPचं काउन्सिलिंग कुठे तुम्ही जॉईन केलेलं असेल, नो प्रॉब्लेम, स्वतःचं काउन्सिलिंग तुम्ही स्वतः करताय, काही अडचण नाही, फक्त नियमांची माहिती करून घ्या. जर जिजाऊ अकॅडमीचं जॉईन करायचं असेल तर आमचे सध्या जॉईनिंग सुरू आहे, त्याचा एक ग्रुप आम्ही वेगळा बनवलेला आहे. महाराष्ट्राच्या ग्रुपच्या व्यतिरिक्त तो ग्रुप असतो की ज्यावर फक्त MPच्या BMSचं काउन्सिलिंग चालतं. मग आता तो ग्रुप जर जॉईन करायचा असेल तर तुम्ही MP BMS असा मेसेज पाठवू शकता, तुम्हाला डिटेल्स शेअर केले जातील. पण वेगवेगळ्या नियमांची जर तुम्हाला माहिती असेल समजा MPच्या, म्हणजे थोडक्यात आपली फसवणूक कुठं व्हायला नको असं तुमचं पूर्ण नॉलेज आहे, तर तुम्ही स्वतःचं काउन्सिलिंग स्वतः केलं तरी सुद्धा चालतं. कारण दरवर्षी कसं होतं की MP मध्ये जवळपास समजा एक 22, 23, 24 कॉलेजेस असतात.
की ज्याच्या चॉईस फिलिंग आपण करू शकतो. पण मग कुठल्या कॉलेजच्या चॉईस फिलिंग करायच्या, त्या कॉलेजचे रँकिंग काय आहे नेमके, कॉलेजचं फी स्ट्रक्चर कसं असणार आहे. कारण MP मध्ये कसं आहे की दरवर्षी काय होतं की कॉलेजचं फी स्ट्रक्चर वेगळं असतं, पण जेव्हा ऍडमिशन मिळते तर ऍडमिशन ज्यावेळेस आपण करायला जातो तर त्यावेळेस कॉलेजवाले कुठं 50,000 रुपये वरती घेतील, कुठं 70 घेतील, कुठं 1 लाख घेतील, कुठं 2 लाखांची पण डिमांड होते. तर या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याकडे असली पाहिजे. तर त्यासाठी तुमच्याकडे जर माहिती असेल तर स्वतःचं काउन्सिलिंग तुम्ही स्वतः करा, कुठं काही पैसे वाया गमवू नका. पण जर माहिती नसेल तुम्हाला, MP मध्ये तुम्ही एकदम अननोन आहात, माहिती नसेल तर नक्कीच तुम्ही कुठेतरी जॉईन व्हाल. ठीक आहे, आज आपण थांबूया. बाय.